प्रत्येक माणसाच्या जगण्याला एक वेगळे सामाजिक संदर्भ असतात. सर्वसामान्य जनतेला लढ्यासाठी प्रवृत्त करणारे, मराठी साहित्याच्या अथंग सागरात लोकभाषा शैलीचे स्वतंत्र भांडार तयार करणाऱ्या जगविख्यात साहित्य सम्राट लोकशाहीर विश्वरत्न आण्णाभाऊ साठे यांची 97वी जयंती मोठ्या उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर लोकशाहीर आण्णाभाऊ साठे फाउंडेशनच्या वतीने साजरी करण्यात आली. वर्णाक्षरे लिहिलेली नसल्याच्या कारणाने वाटे गावातल्या एका मास्तरांनी अण्णांचा हात रक्तबंबाळ होईपर्यंत बोटे ठेचली होती. त्यामुळे अण्णांनी शाळेला कायमचा रामराम ठोकला होता. सामाजिक विषमतेच्या दलदलीत कित्येक वर्ष रुतलेल्या या रत्नाने त्याही परिस्थितीत हार मानले नाही. त्यांच्या साहित्यिक गुणांचा वापर त्यांनी एक भाषिक राज्य निर्मितीसाठी केला आणि त्यातून जन्माला आली मुंबईची लावणी. अण्णाभाऊंनी पोवाडे, गणगवळणी, कटाव, चक्कर, वगनाट्य लिहून ती लाल बावटा कलापथकाच्या माध्यमातून सादर केली. अशा या लोकशाहिराची 97वी जयंती शहरातील वावीवेस परिसरात मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून नगरसेविका मालती भोळे या उपस्थित होत्या. तर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून नगराध्यक्ष किरण डगळे, नगरसेवक नामदेव लोंढे, श्रीकांत जाधव, फाउंडेशनचे अध्यक्ष विजय दोडके, प्रवीण जाधव, विक्रम गायकवाड, राजू कांबळे सर, योगेश जाधव, प्रभाकर जाधव, लक्ष्मण आढांगळे, लक्ष्मण अस्वले, मधुकर साळवे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. SN न्यूजसाठी ताराचंद रुपवते.